बहिणींसाठी आनंदाची बातमी. आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहत आहोत अठरा डिसेंबरची. एकंदरीत लाडक्या बहिणींना एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये डी बी डी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर आज होणार आहे. तर पहिले याच महिलांना पैसे मिळणार आहेत. नेमका पहिले पैसे कुणाला मिळणार आहेत याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शिवाय लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात मोठी आजची अपडेट आलेली आहे अठरा डिसेंबरची. मुख्यमंत्र्यांनी स्वतः आदेश दिलेले आहेत. चला पाहूया आजचा मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी. अठरा डिसेंबर आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहतो आहे. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंत चौदाशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ठीक आहे, आता बघा लाडक्या बहिणींना जे काही पैसे मिळणार आहेत ते पैसे लाडक्या बहिणींसाठी असणार आहे पंचवीसशे रुपये हे देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. एकवीसशे रुपये हे देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता एकवीसशे मिळणार आहेत, पंचवीसशे मिळणार आहेत, किती मिळणार आहेत याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा लाडक्या बहिणींसाठी आता सध्या नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. म्हणजे लाडके बहीण लाडक्या बहिणींना भीती वाटत होती की ही योजना बंद पडते की काय, अशी भीती मनामध्ये राहिली होती. परंतु आता हे निश्चित झालेलं आहे, ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद पडणार नाही. तर या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि हे मंजूर देखील झालेले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींना आता पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. चला पुढे पाहूया नेमका पैसे कुणाला मिळणार आहेत ते. तर बघा पुढचा काय नियम म्हणतो, आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर काल मी तुम्हाला दहा जिल्ह्यांची नावं दिली आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम पैसे मिळणार आहेत. त्याबरोबरच आता आज एक यादी समोर आलेली आहे आणि या यादीनुसार कोणत्या लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर पैसे मिळतील हे सुद्धा बघितलं जाणार आहे. चला तर महिलांनो पुढे माहिती कंटिन्यू करूया. बघा आजची लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींसाठी जे पंचवीसशे रुपये मिळणार आहेत हे मिळणार आहेत अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजना या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये आजपासून मिळणार आहेत. आणि शिवाय लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि पंचवीसशे रुपये असे जवळपास चार हजार सहाशे रुपये महिलांना मिळणार आहेत. आजपासून महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमच्या खाता चेक करा, खाते चेक करा, पैसे आज येणार आहेत. ठीक आहे, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण जाणून घेऊया की सर्वात प्रथम कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत ते. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींना सुरुवातीला फक्त साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये पेंडिंग आहेत, म्हणजे त्यांना मिळालेलं नाही. का मिळालं नाही? आचारसंहिता लागली होती. तर अशा लाडक्या बहिणींचा सर्वात प्रथम विचार विचार केला जाणार आहे आणि त्यांना सर्वात आधी पैसे पाठवले जाणार आहे. त्याच्यानंतर अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. लाडक्या बहिणींचा अनेक लाडक्या बहिणींचा कमेंट येतो की सर आम्हाला तर एकही रुपया मिळालेला नाही, आम्ही फॉर्म भरलेला आहे, फॉर्म अप्रुव्हल देखील झालेला आहे, तरी सुद्धा आम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर सर्वात प्रथम लाडक्या त्या बहिणींना सुद्धा विचार केला जाणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये देखील साडेसात हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये एकत्रित देण्याचं नियोजन आहे. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण लाडक्या बहिणींना एवढं तर फिक्स आहे की एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्याचे आता मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणी वाट बघतायत, निवडणूक झाली, निवडून सुद्धा आले, आता मंत्रिमंडळ देखील स्थापन झालेलं आहे आणि चौदा कोटी रुपये मंजूर देखील झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आता प्रतीक्षा संपणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये मिळणार आहेत. कदाचित अजून थोडासा विलंब झाला तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित चार हजार दोनशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्याची आम्ही व्यवस्था करू, असं उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेबांनी देखील म्हटलेलं आहे. मत महिलांनो लक्षात ठेवा, ज्या महिला आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, काही महिलांना आतापर्यंत साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, अशा महिलांना चार हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत सांगितलं तुम्हाला मी. त्याच्यानंतर बघा दुसरी महत्त्वाची अट काय होती बघा, या अटीनुसार आता अट काय दिली होती की लाडक्या बहिणींनी ज्या आहेत त्यांच्याकडे एक तर त्यांचा कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नको आहे किंवा ती लाडकी बहीण स्वतः सरकारी नोकरीमध्ये नाही पाहिजे, तर त्यांना लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर पाच एकरपेक्षा शेती जास्तवाल्यांना लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर चार चाकी वाहन आहे त्यांना देखील पैसे मिळणार नाही, परंतु जर ट्रॅक्टर असेल तर त्यांना पैसे मिळणार, काहीच अडचण नाही.
या महत्त्वाची काही अटी आहेत. शिवाय एका कुटुंबामध्ये दोनच व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतात, बाकीचे घेऊ शकत नाही. म्हणून या लाडकी बहीणसाठी या महत्त्वाची अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत. लक्षात घ्या, तुम्ही जर या सर्व अटींमध्ये बसत असाल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के आज पैसे येणार आहेत. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आत्तापर्यंत किती रुपये तुम्ही बँकच्या माध्यमातून किंवा या योजनेच्या माध्यमातून मिळालेले आहेत. शिवाय सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणि महत्त्वाची योजना नेहमीच आणत रा आणत राहणार येणार आहेत. याचसोबत आणखी एक पंधरा हजार रुपये महिना महिलांना मिळणार मिळणार ही एक योजना येत आहे. तर या योजनेबद्दल सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आणि एकंदरीत कोणत्या महिलांना पंधरा हजार रुपये मिळू शकतात महिन्याला ते देखील मारणं ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. चला तर लाडक्या बहिणींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.